हरिओम. मी Sanjaysinh Vayangankar, वरळीला एका प्रायव्हेट फायनान्स कंपनीमध्ये मी नोकरी करतो. Anubhav म्हणजे नक्की काय? Bapu भक्तांच्या जीवनात Anubhav म्हणजे प्रत्येक क्षण, प्रत्येक क्षणाला आपण Anubhav घेत असतो, पण प्रत्येकाला ते जाणवतं असं काही गरजेचं नाही. कारण बापूराय आपल्या डोक्यावरची जी संकटाची जी वादळं असतात ती इतक्या सहजपणे आणि आपल्याला कळतही नाही त्याचं निवारण करतो आणि त्यामुळे त्याची भक्ताला जाणीवही नसते. हे सुद्धा अनुभवच आहे. कारण आपल्या जीवनात आलेली जी सहजता आहे, आपल्या जीवनात जे सातत्य आणि जे सगळी कामं आपली वेळेवर होतात, हा सुद्धा एक सहज अनुभवच आहे. पण कसं असतं, मानवी मन आहे ना, हे सर्व आनंदाच्या गोष्टी असतात, ह्याला लवकर विसरतं आणि दुःख कवटाळून बसतं. आणि दुःखाच्या ज्या घटना असतात त्या बरोबर लक्षात राहतात आणि तेच Anubhav म्हणून समोर येतात. आम्ही सुद्धा आणि मी सुद्धा याला अपवाद नाही. माझ्या आयुष्यात आलेला असा एक Anubhav मी तुम्हाला कथन करणार आहे. पण त्या अगोदर मी बापूरायाकडे कसा आलो आणि केव्हा आलो याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. साधारणतः 2000 ते 2001 सालाची गोष्ट असेल. माझ्या आयुष्यात संकटाचा ससेमिरा सुरुवात झाली, म्हणजे एकदम मालिका सुरुवात झाली होती संकटाची. कुठेही काही केल्या यश असं मिळत नव्हतं, कुठेही हात टाका अपयश, नुकसान आणि वारंवार त्रास, या सगळ्या गोष्टींचा माझ्या मागे ससेमिरा लागला होता. मन एकदम उद्विग्न झालं होतं. नोकरीमध्ये कुरबुरी चालू होत्या, घरामध्ये क्लेश, कुठेही मनशांतता अशी नव्हती. मन एकदम उद्विग्न झालं. मनात वारंवार आत्महत्येचे विचार यायचे, वारंवार नको संपून टाकू हे जीवन, आणि एकदम बेचैन असायचो. पण परत आतून कोणतरी जाणीव द्यायचं की काय विचार चाललाय तुझा, तू संपशील पण तुझ्या मागे तुझी बायको, तुझी दोन लहान मुलं, आई वडील, वृद्ध आई वडील आहेत, त्यांना कोण सहारा देणार आणि तू घरात फक्त एकटाच कमवणार. मग ते विचारात परिवर्तन होऊन मग आपलं चालू होतं. असे बरेच दिवस गेले. त्यानंतर मला एक मित्र असा भेटला, तो म्हणाला की बघ, आयुष्यात जोपर्यंत सद्गुरूंची कृपा होत नाही तोपर्यंत मार्ग सापडत नाही, तू ओम गुरुवे नमः हा जप करायला सुरुवात कर. माझा या गोष्टीवर विश्वास असा नव्हता, कारण त्यावेळेला मी शंकर बाप्पाची म्हणजे शिवाची भक्ती करायचो. ओम नमः शिवाय हा माझा ठरलेला मंत्र होता आणि मी या बाबतीमध्ये कुठेही तडजोड करत नव्हतो. माझे मित्र वगैरे म्हणायचे तर रामाची भक्ती कर, शंकराची भक्ती, आपला कृष्णाची भक्ती कर, तर म्हटलं नाही, माझा देव एकच, देवाधिदेव महादेव शिवजी, आणि मी त्या मतावर ठाम होतो. पण तरी सुद्धा हे सगळं चाललं होतं. मी काय करत होतो काय नाही ते माझं मला आता कळत नाही. बऱ्याच कालावधीनंतर कळलं आता की ते जे करत होतो ती फक्त निव्वळ कवायत होती.
तर अशा पद्धतीने तो ओम गुरुवे नमः हा जप करायला माझं काय मन ओढ घेत नव्हता, पण असं वाटलं की करून बघू, काय हरकत आहे. तर ओम नमः शिवाय बरोबर ओम गुरुवे नमः ह्या जपाची सुद्धा सुरुवात झाली. दिवस निघून जात होते, मनाला काही शांतता अशी लाभत नव्हती. मी वेड्यासारखा रस्त्यातून जाताना काही भारदस्त व्यक्तिमत्व असं दिसलं तर त्यांच्याकडे बघत होतो की हाच माझा Sadguru काय, हाच माझा Sadguru काय. काही लोक मला वेडे म्हणायचे, पण मलाच कळत नव्हतं. मला कोणीतरी आधार हवा असा हवा होता आणि मी त्याच्यासाठी अविरत प्रयास करत होतो. होता होता कामाच्या निमित्ताने मी सारस्वत बँकेचे मॅनेजर श्री सतीश लवंदे यांची भेट झाली. त्यांच्याकडे गप्पा गोष्टी वगैरे होत, काम संपलं की त्यांच्या केबिनमध्ये बसून आम्ही गप्पा वगैरे मारत असू. तर त्यावेळेला ते म्हणाले की वांद्र्याला साई निवास येथे श्री साई सच्चरित्रकाराचे जे लेखक आहेत हेमाडपंत, त्यांचे नातू राहतात आप्पासाहेब दाभोळकर, आणि त्यांना बापूंनी साई रूपात दर्शन दिले. सुरुवातीला माझा काही विश्वास बसला नाही, कारण ह्या घटना अधूनमधून आपल्याकडे घडतच होत्या. म्हटलं कोण Bapu काय वगैरे याच्यावर लक्ष दिलं नाही. चाललं होतं, त्यांच्या गाठीभेटी वगैरे चालल्या होत्या. आणि बऱ्याच दिवसानंतर परत एकदा मी त्यांच्याकडे गेलो असताना ते मला म्हणाले की साई निवासमध्ये हेमाड पंतांना दिलेलं वचन, ते सुद्धा स्वप्नात दिलेलं वचन पाळण्यासाठी बाबांनी मूर्ती रूपाने साई निवासमध्ये आगमन केलं. त्यावेळेला ते साई सच्चरित्राच्या पंचशील परीक्षेला बसले होते आणि त्यांचा अभ्यास चालू होता. ते मला नेहमीच त्याबद्दल गोष्टी सांगत, बापूंचा विषय असे वगैरे. त्यांनी पेनातली उदी काढली, मला दिली लावायला आणि म्हटलं की उदी घ्या. तर मी ती घेतली, उदी डोक्याला लावली. पण मनात वारंवार विचार यायला लागले की आपल्याला हे Bapu कोण आहे हे बघायचंय आणि आपल्याला जायला हवंच, कारण हे वारंवार बोलतात, एकदा बघून बघायला काय हरकत आहे. तर तसं मी तिथून बँकेत उठलो आणि तो दिवस होता गुरुवारचा दिवस होता, 20 जून 2002. तडक निघालो थेट न्यू इंग्लिश स्कूलला, जे आताचं आपलं हरिगुरुग्राम आहे ते. त्यावेळेला भरपूर गर्दी असायची. माझा तिसऱ्या माळ्यावर नंबर लागला होता. उपासनेला त्यावेळी प्लास्टिकची एक छोटीशी डबी असायची, त्यात पुस्तिका वगैरे असायची आणि ते उपासना मला काही माहीतच नव्हतं उपासना काय असते. मी शांतपणे जाऊन बसलो वगैरे. उपासना सुरू व्हायच्या अगोदर ललकारी सुरू झाली. त्यावेळेला एक वेगळी ललकारी होती, धर्माच्या रासातून निघ एकविजेची ज्वाला म्हणून. आणि ती ललकारी झाल्याबरोबर माझ्या अंगात शहारे आले, एकदम शहारे आले आणि म्हटलं काहीतरी वेगळं होतंय. तर ते जे शहारे आले त्यानंतर माझं मला काही कळलंच नाही की ऍक्च्युली काय होतंय आणि काय नाही. मला उपासना ही त्याच्यामध्ये एवढं काय नाही, पण ते वाटलं की काहीतरी इथे आहे नक्कीच. आणि त्याच्यानंतर उपासना झाली. मला काय माहित नव्हतं, मी भक्तांची उपासना चालू होती, मी टीव्हीवर शांतपणे ते बघत डोळे मिटून आपलं ऐकत होतो. ते प्रथमच दिवस होता, दर्शन वगैरे झालं बापूंचं, निघून गेलो. आता तिथे यायची ओढ लागली होती.
पण यायचं कसं? मी सुटतो संध्याकाळी 6:30 6:45 वाजता, त्याच्यानंतर इकडे पोहोचेपर्यंत मला वाजणार होते 8, 8:15. पण मी काय करू, पण मला यायचं नक्की. माझ्या मनात आतून एक ओढ निर्माण झाली की मला इथे यायचंय. आणि करता करता की गुरुवार उजाडला आणि नेमकं त्या दिवशी मला बाहेरचं काम निघालं आणि तिथून मला ऑफिसला न जाता परत घरी जायचं होतं. म्हटलं बापूराया thanks. तिथे परत दुसऱ्या गुरुवारी मी प्रवचन ऐकायला गेलो. आता प्रवचनाची जी गोडी लागली होती आणि प्रवचन सांगताना Bapu जे काय सांगत ते सगळं काही माझ्या जीवनावरच आहे, त्यातल्या घडलेल्या घटना या माझ्या आयुष्याशी निगडीत आहेत, प्रत्येक गोष्ट न गोष्ट Bapu माझ्यासाठी सांगतोय हे मला जाणवायला लागलं. आणि त्याच्यानंतर हळूहळू मित्रांनो खरंच सांगतो तुम्हाला, पुढचे 4 महिने मी कोणाचीही परमिशन न घेता अशा काही घटना घडत होत्या की गुरुवारी मी कुठेतरी बाहेर जायचो आणि मी प्रवचनाला तिथे हजर असायचो. माझ्या कामावरून मला काही मी कोणाला सांगायचंच नाही, फक्त बाहेर काही नाही काही काम निघायचं आणि मी मला गुरुवारचं बापूराय बरोबर तिथे आणत होता. हळूहळू जाणवायला, मनाला शांतता लाभायला लागली. हा जप मला इतका आवडायचा, इतका आवडायचा की मी याच्याशिवाय दुसरं काहीच म्हणत नसे. ओ Manasamarthyadata श्री अनिरुद्धाय नमः. त्यावेळेला राम रक्षा, हनुमान चालीसा असं सुद्धा चालू होतं. भक्त म्हणायचे Bapu भक्त इतर की बाबा हे सुद्धा तू म्हण म्हणून, पण मी मला नाही, मला हे जप आवडायचा. ओम Manasamarthyadata श्री अनिरुद्धाय नमः, एक नाम Aniruddha होई सर्व सिद्ध, हाच फक्त ध्यास घेतला होता आणि असं चालू होतं. कालांतराने सेवेत भक्तीत भाग घेता घेता मी रमलो, बापूच्या चरणी मी रमलो, सगळं काय. आणि नंतर मला कळलं की बापूराय कोण आहे. नालासोपारा उपासना केंद्र आता जे पूर्वेला आहे त्यांना पादुका मिळणार होत्या. त्यावेळेला माझी वर्णी पादुका आणण्यामध्ये अशी लागली होती आणि त्यावेळेला पादुका आणण्यासाठी ज्यावेळी गेलो त्यावेळी बापूंचे जे शब्द आहेत ते माझ्या अजूनही कानात आहेत. ते त्यावेळी मला कळलं की Bapu म्हणजे कोण आहे. बस म्हटलं हाच तो, हाच तो, हाच ज्याच्यासाठी केला होता अट्टहास तो हाच. बस आता ह्याच्या पुढे आपला इथला प्रवास संपला, बापूशिवाय दुसरं काय नाही. सेवा आणि भक्तीमध्ये काम चालू होतं, सगळं काय व्यवस्थित चालू होतं, जीवनातला सगळा गाडा सुरळीत चालून सगळं व्यवस्थित पूर्वपदावर आलं होतं, मनाला शांतता लाभली होती. आणि तो दिवस उजाडला, 13 मार्च 2007. माझे वडील काही कामानिमित्त माझ्या छोट्या भावाकडे सुनीलकडे ठाण्याला राहायला गेले होते 2-3 दिवसापूर्वी. त्यांचा सकाळीच फोन आला मला की सुनील रात्री घरी आलेला नाही म्हणून. मी म्हटलं असेल सहज काहीतरी राहिलं असेल मित्राकडे वगैरे कोणाकडे, तुम्ही जरा फोन करून विचारा. तर म्हणतं नाही, फोन स्विच ऑफ आहे, तुम्ही त्यांच्या बायकोला विचारून मित्राचा नंबर वगैरे घ्या, काही चौकशी करा आणि जर नंतर मला परत कळवा. आता आपण एक काम करू, तुम्ही मला दादरला भेटा, मी नालासोपाऱ्यावरून निघतो, आपण दादर स्टेशनला भेटून त्यांचे कुठे मित्र वगैरे असतील तिकडे चौकशी करू. तो त्यावेळेला भायखळ्याला त्याचं दुकान होतं रबर श्यामचं, तिथे काम करायचं.
तर म्हटलं ठीक आहे. आम्ही भेटलो, मनात बापूंचा धावा सुरू झाला, Bapu माझा भाऊ जिवंत असू दे, माझा भाऊ जिवंत असू दे. बापूकडे फक्त पहिलं हेच मागणं, Bapu कसाही असू दे, कुठेही काही असू दे, माझा भाऊ जिवंत असू दे. आम्ही त्याला शोधायला सुरुवात केली, मित्रांकडे गेलो, सगळे त्याचे मित्रमंडळी वगैरे सगळीकडे प्रयत्न केला, पण कुठेच तो सापडला नाही. शेवटी हताश होऊन आम्ही संध्याकाळी ठाण्याला त्याच्या राहत्या घरी गेलो. तितक्यात माझ्या मिसेसचा नालासोपाऱ्यावरून फोन आला मला की सुनीलला आझाद मैदान पोलिसांनी पकडलंय, असा तिकडे फोन आला होता. बापूरायाला हात जोडले, Bapu जिवंत आहे, बस धन्यवाद. पण नंतर एक एक घटना ज्या काय घडत गेल्या आणि जे काय मला ऐकायला मिळालं ते ऐकून मेंदू सुन्न झाला, एकदम मेंदूमध्ये मुंग्या आल्यासारख्या झाल्या, हातपाय कापू लागले. कारण ही गोष्ट साधी नव्हती. त्याला साध्या पोलिसांनी पकडलं नव्हतं, तर त्याला नार्कोटिक्स पोलिसांनी पकडलं होतं आणि हा गुन्हा ड्रग्स ऍक्टच्या अंडर येतो आणि याच्यामध्ये जामीन सहजासहजी आरोपीला मिळत नाही, त्याची रवानगी डायरेक्ट जेलमध्ये होते. आम्हाला हे सगळं नवीनच होतं, आम्हाला या गोष्टीची काही कल्पनाच नव्हती. आणि नंतर सगळ्यांना जशी जशी माहिती मिळत गेली तसं तसं कळलं की ह्याच्यामध्ये पोलीस घरी येतात, तपास करतात, आरोपीच्या नातेवाईकांना सगळ्यांना पोलीस स्टेशनला घेऊन जातात, खूप चौकशी होते, मारझोड वगैरे करतात, असं बरंच काय ऐकलं होतं. म्हटलं बापूराय आता काय होणार, काय होणार, आता ह्याचा आमच्याकडे काहीच मार्ग नाही, आम्ही एकदम आता तुझ्याशिवाय कोणीच मार्ग दाखवू शकत नाही बापूराया, कोणीच मार्ग दाखवू शकत नाही. हताश झालो होतो. 2-3 दिवसानंतर ऑफिसला बसलो होतो, माझ्या टेबलावर बापूंचा फोटो आहे, त्याच्यासमोर बसून मी बापूंबरोबर भांडत होतो, बापूराया हे का, कसंच आणि का झालं. शेवटी भांडून भांडून मग त्याच्याच डोक्यावर, चरणावर डोकं ठेवलं आणि रडायला लागलो, ढसाढसा रडलो, थोडंसं मन शांत झालं आणि आलो घरी. त्याच्यानंतर एक एक चमत्कार घडायला सुरुवात झाली. पहिला चमत्कार, लोकांनी आम्हाला सांगितलं होतं की असं असं येतात पोलीस त्रास येतात, पण तिकडे सगळं विपरीतच घडलं. आलेले पोलीस उलट आम्हाला सांत्वना देत होते आणि सांगत होते तुम्ही घाबरू नका, काही काळजी करू नका. माझ्या आईला सांगत होते, अरे आम्ही तर तुमच्या मुलासारखेच, आम्ही रुटीन चौकशी करणार, निघून जाणार, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल, काय काळजी नका. तो वर जो परमेश्वर बसलाय तो सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि तुम्ही काही काळजी करू नका. बापूराया thanks. तिथे निश्चिंतता मिळाली. बापूरायाचे आभार मानले. आता प्रश्न होता की कोर्ट कचेरी, केस, लढा देणं, ह्या सगळ्या गोष्टी, आता ह्याच्यातून कसा मार्ग निघणार? कारण मी एकटा घरी कमवणारा होतो, मला कुठलंही आर्थिक सहाय्य असं मिळत नव्हतं. घरी वृद्ध आई वडील होते, बायका मुलं, यांचं व्यवहारातून कसं बसं माझा गाडा चालला होता. आता ह्याच्या पुढे मी काय करणार? माझी भावाची बायको, त्यांची 2 लहान मुलं, त्यांना कसं, ते सुद्धा कोण, तो फक्त एकटाच काम करत होता, तर त्यांचं कसं काय चालणार, नाही तर कोर्ट खर्चाचा खर्च, आणि माझी एवढी ऐपत नव्हती, काय करणार काय, डोकं सुन्न झालं होतं. दुसरा चमत्कार, गेल्या 4-5 वर्षात माझा पगार कधीच वाढला नव्हता, तो ताबडतोब डबल झाला, डबल, अचानक तो डबल झाला. आणि म्हटलं बापूराय हे फक्त तू आणि तूच करू शकतोस. बापूरायाचे आभार मानले, बापूराय मार्ग दाखव, सगळं काय आम्ही करायला आहोत, आता आलेले जे काय भोग आहे ते भोगायचेच आहेत, पण ह्याच्यामध्ये तू ठामपणे माझ्या मागे उभा राहा. आणि बापूरायाला हे सांगावं लागतच नाही, तो सदैव आपल्या मागे उभा असतोच, पण आपलं वेडं मन असतं, त्याच्यामुळे आपण ही सगळी विनंती त्याला करत असतो. बापूराय सदैव आपल्या बरोबर असतोच आणि तो आपल्याला सहजतेने एकदम मार्ग कसा रमण करायचा ते दाखवत असतो. तिसरी गोष्ट, माझ्या सासऱ्यांचं वांद्र्याला राहतं घर होतं, त्याच्यामध्ये त्यांना काहीतरी असे पैसे मिळणार होते, त्यांना चांगले बऱ्याचपैकी चांगले पैसे मिळाले. त्यांनी मला फोन करून बोलवलं घरी आणि सांगितलं, बघ तू काय घाबरू नकोस, टेन्शन घेऊ नकोस, मला असे असे पैसे मिळणार आहे, ह्याच्यातले मी तुला पैसे थोडे देतो. डोक्यावरचा भार हलका झाला. म्हटलं बापूराय आता काहीतरी मी करू शकेन, आता त्यांचं कुटुंब किंवा हे सगळ्या गोष्टींना पोसण्याची ताकद मला आता आलेली आहे आणि मी त्याच्यातून मार्ग काढू शकेन. चौथी गोष्ट, विचार केला की आता इथून राहण्यात इथे काय अर्थ नाही ठाण्याला, कारण ती एकटी बाई काय करणार 2 मुलांना घेऊन, आणि आई वडिलांना तिथे किती दिवस ठेवणार. घर विकायचं ठरलं, घराला ताबडतोब गिरायक लागलं, आल्या भावाला घर विकून टाकलं, कारण समाजात बदनामी होते की हा कशाला पकडलाय, काय पकडलाय. तो ज्यावेळी गुन्हेगार ठरेल न ठरेल ती नंतरची गोष्ट, पण तोपर्यंत समाज काय करेल काय नाही आणि एकटी बाई कसा निभावं लागेल, ह्या हिशोबाने आम्ही काय डिसिजन घेतलं की घर विकायचं. आणि ताबडतोब गिरायक सुद्धा आलं, घर आम्ही विकलं. त्याच्या पत्नीच्या विनंतीनुसार त्याच्या भावाच्या शेजारी, म्हणजे तो भाईंदरला राहतो, तिथे घर घेण्याचं ठरलं. म्हटलं ठीक आहे आपण घेऊ, पण बजेट खूप मोठं होतं, त्याची किंमत काय आली आणि इथे काय. पण बापूरायांच्या कृपेने वेळेवर मला कर्ज उपलब्ध झालं, सगळ्या मित्रांनी मदत केली आणि ते घर सुद्धा इव्हन 7-8 दिवसामध्येच आम्ही फक्त ते हे केलं, रजिस्ट्रेशन वगैरे सगळं कंप्लीट करून त्यांना तिथे घर घेऊन मार्गी लागलं. नंतर मुलांच्या शाळेचा प्रश्न सुटला, सगळं काय व्यवस्थित घडत होतं. चौथी गोष्ट, आपल्या संस्थेचं जे अधिवेशन असतंय आपलं Aniruddha पौर्णिमेनंतर, त्यावेळेला मुलुंडला अधिवेशन होतं आणि त्यावेळेला मी दादर उपासना केंद्रात कार्यकर्ता होतो. त्या 4 कार्यकर्त्यांची निवड लागते तिथे, पादुकाच्या समारंभामध्ये सही करायची ॲग्रीमेंटमध्ये, त्याच्यामध्ये माझी वर्णी लागली होती. आणि शेवटच्या दिवशी सत्संग असतो, सत्संगामध्ये आम्ही मागे राहून, सगळ्यात शेवटी मागे राहून आम्ही नाचत होतो भक्तांबरोबर, आपले Bapu भक्त होते त्याच्यावर नाचत होतो. आणि मला असं दिसलं की खूप लांब स्टेज आहे, स्टेजवरच्या सगळ्या वस्तू आहेत छोट्या छोट्या दिसतात, पण Bapu फक्त माझ्या समोर उभं राहून माझ्या समोर बघून हसतोय.
आणि मला एकदम गहिवरल्यासारखं झालं की बापूराया, हे फक्त तू आणि तूच करू शकतोस, बस, दुसरं कोणी करू शकत नाही. हा चौथा अनुभव. त्याच्यानंतर माझ्या आईने त्यावेळेला उदी द्यायचे Bapu, स्वतःच्या स्वहस्ताने उदी द्यायचे. तर माझ्या आईने नंबर लावला होता की तिथे गुरुगामला नंबर लावायचा आणि गुरुक्षेत्रमला ते उदी द्यायचे, तिथे नंबर लागला होता. आणि माझी आई उदी घ्यायला तिकडे बापूंकडे गेली. बापूंनी स्वहस्ताने उदी वगैरे दिली आणि ती घरी आली. मी कुठेतरी बाहेर होतो त्या दिवशी कामाच्या निमित्ताने, आणि त्याच दिवशी माझ्या मिसेसचा संध्याकाळी फोन आला. ही आनंदाची गोष्ट आहे. तर म्हटलं काय, सुनीलला कोर्टाने निर्दोष सोडलंय आणि तो आज आपल्या घरी येत आहे. म्हटलं बापूराया हरिओम, अजून काय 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 म्हणून शिल्लक ठेवलं होतंस तू करायसारखं? सगळं ज्या ज्या गोष्टी आवश्यक होत्या त्या सगळ्या काही तू केल्यास. त्या दिवशी बापूरायाने त्या मातेच्या झोळीत फक्त उदीच नाही तर त्याचा लेकरू सुद्धा टाकलं होतं, लेकरू सुद्धा टाकलं. हे सगळं फक्त तोच आणि तोच करू शकतो, फक्त तोच करू शकतो मित्रांनो. कारण माझा Bapu लय भारी आहे. हरिओम.